maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त बालगोपाल प्राथमिक शाळेत चित्रकला स्पर्धा. पिंपरी चिंचवड. देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त बालगोपाल प्राथमिक शाळा येथे चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेत शाळेतील विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग नोंदवला. स्पर्धेत सहभागी झालेल्या बालकांनी आपल्या निरागस कल्पकतेतून स्वच्छ भारत अभियान, हरित भारत, डिजिटल इंडिया, आत्मनिर्भर भारत यासारख्या विविध संकल्पना आपल्या चित्रांमधून रेखाटल्या. रंगरेषांमधून त्यांनी देशप्रेम, पर्यावरण संवर्धन आणि पंतप्रधानांच्या कार्यप्रेरणेचे दर्शन घडवले. या कार्यक्रमाला शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग, पालक उपस्थित होते. विजेत्या विद्यार्थ्यांना पारितोषिके आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. शाळेच्या वतीनं सांगण्यात आले की अशा उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांमध्ये देशभक्तीची भावना वाढीस लागते, तसेच कला आणि सृजनशीलतेला वाव.
विश्वगुरू नरेंद्रभाई मोदी यांच्या वाढदिवसापासून सतरा तारखेपासून दोन तारखेपर्यंत भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सेवा पंधरवड्याचं आयोजन केलेलं आहे. त्यातलाच एक भाग म्हणून आज इथं चित्रकला स्पर्धेच्या विद्यार्थ्यांनी ज्यांनी भाग घेतला होता त्यांच्या बक्षीस वितरण करण्यासाठी आपले ह्या भागाचे भागाचे लोकप्रिय नगरसेवक संदीपभाऊ वाघेरे, जिल्ह्याच्या आमच्या सरचिटणीस वैशालीताई, मंडळाच्या अध्यक्षा अनिताताई, गणेश ढाकणे, जयेश केशवानी सगळेच आणि ह्या शाळेचे अध्यक्ष कुदळे साहेब, टाकसाहेब आणि सगळे कर्मचारी उपस्थित बंधू आणि भगिनींनो, जी भारतीय जनता पार्टीला सहकार्य केलं आणि सहाशे विद्यार्थ्यांनी यामध्ये भाग घेतला आणि त्यातल्या निवडक विद्यार्थ्यांना आपण आज आज बक्षीस वितरण केलं. त्यामुळं विद्यार्थ्यांनी ज्यांनी ज्यांनी भाग घेतला त्या सगळ्याचं मी अभिनंदन करतो. विजेते झालेले त्यांचे अभिनंदन करतो आणि आपण सगळ्यांनी एकसंघपणे हा सेवा पंधरवडा आपल्या मंडळामध्ये चांगल्या रीतीनं यशस्वी पार पाडतोय, त्याबद्दल सगळ्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, विद्यार्थी मित्रांना, कर्मचाऱ्यांना मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
सेवा पंधरवड्याच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही या शाळेमध्ये आलो होतो बक्षीस वितरणच्या कार्यक्रमासाठी आणि सतरा ते दोन ऑक्टो सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत आपण जो हा सेवा पंधरवडा केला आहे, खरं तर आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचं जीवन जर आपण बघितलं तर ते देशाला समर्पित असं जीवन आहे.
तुम्ही बरोबर आहे, तुम्हाला सगळ्याबरोबर ठेवून घ्या. हे नको, सगळ्या समोर जायचं.
त्यांनी कुठल्याही स्वार्थाने देवा देशाची सेवा नाही केलेली आहे. आणि आज जे उपस्थित मान्यवर आले त्यांनीही सेवाभावातून इथं मदत देण्याचं त्यांनी खरं जाहीर केलं. संदीप भाऊ वाघेरे आहेत, या प्रभागाचे विद्यमान नगरसेवक आहेत. शाळेला लिकेजचा प्रॉब्लेम होता, शाळेच्या प्रिन्सिपलने, शाळेच्या ट्रस्टीने जेव्हा सांगितलं की आम्हाला लिकेजचा प्रॉब्लेम होतोय, तर त्यांनी सढळ हाताने ही सेवाच देण्याचं कार्य खरं तर आदरणीय पंतप्रधानांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी जाहीर केलं आणि माणूसही बोलवला. वरचं जे शाळेचं शेड आहे ते या निमित्ताने ते बांधून देणार आहेत. तसेच आमच्या या प्रभागात आमच्या मंडल अध्यक्षा राहतात अनिताताई वाळुंजकर असतील, गोपाल केसवानी आहेत, जयजी चौधरी आहेत, गणेशजी ढाकणे आहेत. तर या शाळेला खरं तर संगणक नाही आहेत. आता एज्युकेशन खूप ॲडव्हान्स झालेलं आहे. तुम्ही जर बघितलं तर शिक्षण प्रणाली ही खूप डिजिटलकडे वळत आहे आणि जर आपल्या प्रभागातल्या एखाद्या शाळेला जर संगणक नाही आहेत तर तसंही या कार्यकर्त्यांनी डिक्लेअर केलं की आम्ही दोन संगणक या शाळेला देऊ, एक लॅपटॉप आणि एक पी सी. तर खरं तर खरंच सेवाभावातूनच चित्रकला स्पर्धेपासून सुरू झाला आणि सेवाभावी कार्यातून ते संपन्न होत आहे, याचा आनंद आहे. भारतीय जनता पार्टी पिंपरी चिंचवड शहर आणि आमच्या शहराचे अध्यक्ष शत्रुघ्न बापू काटे यांच्यातर्फे मी सर्व आलेल्या मान्यवरांचे जे सेवाभावीतून तुम्ही ही सढळ हाताने मदत करत आहात त्याबद्दल मी आभार मानते. धन्यवाद.
बाई मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हा कार्यक्रम घेतला होता, ड्रॉ चित्रकला स्पर्धा. यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही जे काय लागन शाळेला ती मदत नक्की करू.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.